महामानव कोण होत असतात? महामानव खरं म्हणजे कोण होत असतात सांगता येईल कोणाला? महामानव हे तेच होतात ज्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू असतो माणूस. महामानवांना जातीपातीमध्ये, धर्मामध्ये बंदिस्त करण्याचे कटकारस्थानं होत आलेले आहेत, होत राहणार आहेत. परंतु आपलं सर्वांचं काम आहे की संपूर्ण मानव जातीसाठी महामानवांना आपण मुक्त करत राहिलं पाहिजे. महामानव तीच होतात जी ज्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू असतो माणूस, आणि त्याच माणसाच्या आयुष्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी ही महामानव आयुष्यभर काम करत असतात आणि या कामाच्या माध्यमातून याच विषयाच्या भोवती ते वर्तुळाचे परीघ निर्माण करतात आणि हाच परीघ एक दिवस संपूर्ण जगाला कवेत घेतो आणि हे महामानव जगासाठी प्रेरणेचे सूर्य बनतात आणि यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपल्यासारखे अनेक अनुयायी विचारांच्या, समतेच्या, समानतेच्या, न्यायाच्या, हक्काच्या सूर्यमाला निर्माण करत असतात. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी अशा अनेक सूर्यमाला विचारांच्या, न्यायाच्या, समतेच्या सूर्यमाला निर्माण केलेल्या आहेत, भारतच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये. म्हणूनच प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगासाठी प्रेरणास्थान बनलेलं आहे. सामाजिक न्यायाच्या लढाईचं प्रेरणास्थान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनलेले आहेत, हे आपण खऱ्या अर्थानं समजून घेतले घेतलं पाहिजे. बाबासाहेबांना दलितांचे कैवारी, दलितांचे पुढारी म्हणून जाणीवपूर्वक प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सातत्याने होत आलेला आहे. परंतु बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की बाबासाहेबांची लढाई फक्त एका जातीपुरती, कुठल्या धर्मापुरती नव्हती, तर ती संपूर्ण मानव जातीच्या कल्याणासाठी होती. म्हणून जगामध्ये सगळीकडे जिथे जिथे अन्याय होतो, जिथे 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 गुलामगिरी आहे, तिथल्या सर्वांचे प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण जीवनच एक महाकाव्य आहे, मानवमुक्तीचं आंदोलन आहे, मानवी हक्काचं आंदोलन आहे. आणि बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित दोन हजार एकवीस कवितांचा एक काव्यसंग्रह अशी झाला, ज्याची नोंद Guinness book of world record मध्ये सुद्धा करण्यात आलेली आहे. महामानव महाकाव्य नावाचा काव्यग्रंथ, त्या काव्यग्रंथामध्ये माझी एक कविता त्यामध्ये माझी प्रकाशित झाली होती. मला खरं म्हणजे अभिमान वाटतो की अशा या वैश्विक ग्रंथामध्ये माझी एक कविता समाविष्ट मला करता आली. ती कविता तुमच्यासमोर मी या, या, या ठिकाणी सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे प्रज्ञासूर्य. प्रज्ञासूर्य नावाची कविता या काव्यग्रंथामध्ये समाविष्ट झाली. ती कविता बघा. युगानुयुगाचा अंधकार उद्ध्वस्त करणारा प्रज्ञेचा सूर्य, युगानुयुगाचा अंधकार उद्ध्वस्त करणारा प्रज्ञेचा सूर्य आणि बुद्धाच्या करुणेचा चंद्र आहेस. बाबासाहेब एका बाजूला बघितलं तर प्रचंड प्रखर असलेले प्रज्ञा सूर्य आहेत, तर दुसऱ्या बाजूला बुद्धाची करुणा त्यांच्यामध्ये समाविष्ट झालेली आहे. म्हणून बाबासाहेब युगानुयुगाचा अंधकार उद्ध्वस्त करणारा प्रज्ञेचा सूर्य आणि बुद्धाच्या करुणेचा चंद्र आहेस तू. हजारो वर्ष रक्त पिऊन पोचलेल्या कोट्यावधी बलाढ्य विरोधकांसमोर ठाम उभा राहिलास, एकटाच अविचल निर्भीड होऊन हिमालयासारखा. हजारो वर्ष रक्त पिऊन पोचलेल्या कोट्यावधी बलाढ्य विरोधकांसमोर ठाम उभा राहिलास, एकटाच अविचल निर्भीड होऊन हिमालयासारखा. माणसाचं माणूसपण नाकारणाऱ्या क्रूर जात व्यवस्थेची चिरफाड केलीस आणि टांगलीस लक्तर जगाच्या वेशीला.
ज्या मनुस्मृतीनं ज्या मनुस्मृतीनं माणसांची माणुसकी नाकारली त्या मनुस्मृतीला तर बाबासाहेबांनी जाळलंच. पण हे जे पुस्तक तुमच्या समोर मी आत्ताच दिलं होतं त्या पुस्तकामध्ये, हे पुस्तक एकोणीसशे छत्तीस साली प्रकाशित झालं, परंतु तत्पूर्वी एकोणीसशे सोळा साली बाबासाहेबांनी एक ग्रंथ लिहिला होता. त्या ग्रंथाचं नाव आहे Caste in India Their Origin and Their Mechanism. Caste in India Their Origin and Their Mechanism हा एक प्रबंध बाबासाहेबांनी सादर केला होता कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये. त्यामध्ये बाबासाहेबांनी जातीची लक्तर जगाच्या वेशीला टांगलेली आहे. त्यामध्ये त्यांनी जातीची पूर्ण चिरफाड केलेली आहे की कशा पद्धतीने धर्माच्या आधारावर जाती व्यवस्था भारतामध्ये पोचल्या गेली. त्याची लक्तर अक्षरशः जगाच्या वेशीला बाबासाहेबांनी टांगली. म्हणून माणसाचं माणूसपण नाकारणाऱ्या क्रूर जात व्यवस्थेची चिरफाड केलीस आणि टांगलीस लक्तर जगाच्या वेशीला. माणुसकी जाळणारी विषमता पोसणारी, माणुसकी जाळणारी विषमता पोसणारी आणि रायगडाला डसणारी विषारी मनुस्मृती जाळली त्याच रायगडाच्या पायथ्याशी तिलाच क्षुद्र ठरवून. पोटाची भूक भागत होती कशी बशी, पोटाची भूक भागत होती कशी बशी दोन घास खाऊन, पण हजारो वर्षाची स्वातंत्र्याची तहान तृप्त केली महाडचं पाणी पाजून. पोटाची भूक भागत होती कशी बशी दोन घास खाऊन, पण हजारो वर्षाची स्वातंत्र्याची तहान तृप्त केलीस तू महाडचं पाणी पाजून. गर्द अंधारात गर्द अंधारात हरवलेलं अवघं एक जगच प्रकाशमान केलं. गर्द अंधारात हरवलेलं अवघं एक जगत प्रकाशमान केलं तुझ्या प्रज्ञेच्या प्रकाशानं. दलित शोषितांचं असीम आकाश झालास, दलित शोषितांचं असीम आकाश झालास, पोरक्यांचा बाप झालास, स्त्रीमुक्तीचा ध्यास झालास, समतेचा श्वास झालास, न्यायाचा न्यायाधीश झालास, जणू जन्मच दिलास मुक्तीच्या युगाला आणि युगनायक झालास. जणू जन्मच दिलास मुक्तीच्या युगाला आणि युगनायक झालास. सर्वात मोठं दान दिलंस, सर्वात मोठं दान दिलंस माणूसपणाचं. लक्षात घ्या, सर्वात मोठं दान दिलंस माणूसपणाचं. शत्रूसह सगळ्यांनाच माणसात आणलंस आणि आश्वस्त केलंस तुझ्या डोळ्यातल्या अथांग करुणेनं, आणि आश्वस्त केलंस तुझ्या डोळ्यातल्या अथांग करुणेनं, आणि जगण्याचा मार्ग दिलास बुद्धाचा, आणि जगण्याचा मार्ग दिलास बुद्धाचा. गुलामीशी लढणाऱ्या जागतिक नायकांचा तू महानायक झालास. गुलामीशी लढणाऱ्या जागतिक नायकांचा तू महानायक झालास, ज्ञानचिन्ह म्हणून जगाचा गौरव झालास. गुलामीशी लढणाऱ्या जागतिक नायकांचा तू महानायक झालास, ज्ञानचिन्ह म्हणून जगाचा गौरव झालास. पण पण एक चूक मात्र तू केलीस, पण एक चूक मात्र तू केलीस या देशात जन्माला येऊन. नाचलं असतं नाचलं असतं डोक्यावर घेऊन तुला जगाच्या पाठीवर कोणत्याही देशात, नाचलं असतं तुला जगाच्या पाठीवर कोणत्याही देशात, जगासाठी ज्ञानाचं प्रतीक ठरणारा तू इथे मात्र प्रतिमेत कैद जातीच्या भिंतीवर. जगासाठी ज्ञानाचं प्रतीक ठरणारा तू इथे मात्र कैद जातीच्या भिंतीवर. जड जातं तुझं मोठेपण मान्य करायला, जड जातं तुझं मोठेपण मान्य करायला. गाव कुसा बाहेरचं पोर साऱ्या जगाला अचंबित करतं, गाव कुसा बाहेरचं पोर साऱ्या जगाला अचंबित करतं आपल्या बुद्धीनं, आणि महामानव पदाला पोचतं पचतच नाही.
पचतच नाही. नवे नवे कित्येकांच्या डोळ्यात आणि डोक्यात खुपतोस तू, नवे नवे कित्येकांच्या डोळ्यात आणि डोक्यात खुपतोस तू, पण पण तुला नाकारताही येत नाही, पण तुला नाकारताही येत नाही, झिडकारताही येत नाही. म्हणून म्हणून मनोभावे द्वेष मात्र करतात तुझ्या अस्सल मोठेपणात, म्हणून मनोभावे द्वेष मात्र करतात तुझ्या अस्सल मोठेपणाचा. बुद्धीच्या आवाक्यातच बसत नाहीस तू, बुद्धीच्या आवाक्यातच बसत नाहीस तू आणि तुझं असामान्यत्व, बुद्धीच्या आवाक्यातच बसत नाहीस तू आणि तुझं सामान्यत्व. नतमस्तक आहे रंध्र रंध्र, नतमस्तक आहे रंध्र रंध्र अनुरेणू तुझ्या असीम अमिट आणि अजोड कर्तृत्वापुढे, तुझ्या असीम अमिट आणि अजोड कर्तृत्वापुढे.